द्यावंच लागते, ठीक आहे ना? नंतर मी तुझ्याकडे देतो. हो.
त्यांचा पूर्ण स्टाफ, अ, सभापती मॅडम, अ, त्यानंतर अ, माजी सभापती श्यामबाबू आणि अ, नायब तहसीलदार आणि बाकी सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. सर्वांच्या सहमतीनं सर्वांच्या समोर आजचं उपोषण सोडत आहे आणि ज्यानुसार उपोषणामध्ये ए, अ, अधिकाऱ्याकडून अ, म- मॅडमला आश्वासन देण्यात आलं त्यानुसार कारवाई होईल आणि यापुढे सुद्धा ग्रामपंचायतचं काम हे नियमित नियमानुसार व्हावं अशी ग्रामपंचायतकडून अपेक्षा ठेवतो. आणि
ठिकाणी प्रियाताई त्या तीन दिवसापासून उपोषणाला बसल्या होत्या. त्या उपोषणाच्या संदर्भात या ठिकाणी भेट दिली असता माननीय सभापती रुपालीताई तोडासे आमचे या कामामध्ये सक्रिय सहभाग घेतला. आपण सर्व लोकांच्या सहकार्यामुळे आजचं हे उपोषण या ठिकाणी थांबत आहे आणि आपण या अशी ग्वाही देऊ की या ठिकाणी ग्रामपंचायतीचा जो कारभार असते हा कारभार ग्रामपंचायत अधिनियमाप्रमाणेच चालला पाहिजे. त्याच्यामध्ये जर कोणी जर हे करत असेल, खोडसाळपणा करत असेल किंवा मुद्दामून त्या कायद्याचं अवहेलना करत असेल तर त्याच्यावर निश्चितच कायद्याप्रमाणे कारवाई झाली पाहिजे.
इथं या उपोषणावर तोडगा काढण्यासाठी जे तीन दिवसापासून सुरू असलेलं उपोषण आज सोडवण्यासाठी इथं आदरणीय बी डी ओ साहेबांनी मोलाची कामगिरी बजावली. वेगळ्या वळणाकडे न जाऊ दे देता सामंजस्यपणाने इथं मार्ग काढून दिला, त्यांनी आम्हाला न्याय मिळवून दिला, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी मानतो, त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर पोलीस प्रशासनानं देखील इथं अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य दिलं, तहसील कार्यालयाने देखील इथं सहकार्य दिलं, इतर सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य दिलं. यानंतर देखील आपल्याकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब, की आमच्या नियमाने जे काही काम असेल त्यावर न्याय मिळवण्यासाठी आपण नक्कीच आम्हाला मदत कराल आणि करत आले, एवढीच अपेक्षा ठेवतो. आज या प्रसंगी आपण इथं जे आश्वासन दिलं, लेखी पत्र दिलं, त्यावर दिल्याप्रमाणे आपण त्यावर अंमल करावं आणि आपण करणार आहे अशी खात्री बाळगून मी आज प्रियाताईला विनंती करतो की आपण हे आमरण उपोषण मागं घ्यावं.